दोन कापसाच्या दुकानाला लागली आग, लाखोचा कापूस जळाला. दिग्रस छत्रपती शिवाजी महाराज चौकातील दोन व्यापारी संकुलमधील गाड्यातील कापसाला अचानक आज शनिवार 5 एप्रिल रोजी दुपारी 5 वाजताच्या दरम्यान भीषण आग लागली. या आगीत लाखोचा कापूस जळाल्याची घटना घडली. ओंकार खंडलोया व सुरेश अटल, राहणार दिग्रस, यांच्या कापसाच्या दुकानाला भीषण आग लागली. सध्या उन्हाळ्याचे दिवस असून पोहरादेवी, तालुका मानोरा येथे श्रीरामनवमी निमित्ताने यात्रा भरते. या यात्रेनिमित्त दिग्रस शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडूसह इतर राज्यातील भाविक भक्त वाहनाने पोहरादेवी येतात. त्यामुळे सर्वत्र वर्दळ असते. अशातच अचानक लागलेल्या आगीमुळे तारांबळ उडाली, तेव्हा बग्याच्या गर्दीने वाहतूक विस्कळीत झाली. सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा दारव्हा उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमला रजनीकांत यांनी पाहणी करत पोलिसांच्या सहाय्याने रस्ता सुरळीत केला. पोहरादेवी यात्रा असल्याने नगरपरिषदेचे एक अग्निशामक दल त्या ठिकाणी असल्याने आग विझवण्यासाठी अर्धा तास वेळ लागला. त्यामुळे कापूस जळणे सुरूच होते. या कापसाच्या दुकानाला लागून कपड्याचे दुकाने आहेत. अर्धा तासानंतर अग्निशामक दल आग विझवण्यासाठी आले, अन्यथा आजूबाजूच्या दुकानाला या आगीची छड पोहोचली असती हे मात्र खरे. अग्निशामक दलाचे अश्विन इंगळे, सागर शेळके, अंकुश इंगोलेसह पथक यांनी कापसाला लागलेली आग आटोक्यात आणली खरी, परंतु अग्निशामक दलाला लागलेल्या वेळेमुळे कापूस लाखोच्या घरात जळून खाक झाला. अग्निशामक दलाचे फायर पाईप लिकेज असल्याने पाईपला धरून नागरिक होते. अग्निशामक दलाच्या वाहनाच्या पाणी वाहणारा पाईप लिकेज असून तो दुरुस्त करण्याकडे नगरपरिषदेचे दुर्लक्ष का, असा सवाल उपस्थित नागरिक करीत होते. ही आग नेमकी कशाने लागली हे अद्याप गुलदस्त्यात आहे.